नमस्कार, मी चंद्रकांत वारगडे. आपलं समितीच्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ग्रामपंचायतमध्ये माहिती अधिकार कायदा कसा वापरायचा या संदर्भामध्ये थोडीशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ग्रामपंचायत कामकाजाबाबत अनेक अडचणी निर्माण होत असतात. कार्यकर्त्यांना माहिती नसते की आपण नेमकी ग्रामपंचायतमधून माहिती कशी मागवायची. अनेक ग्रामपंचायतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत असतो. आपण ग्रामपंचायत टॅक्स भरतो, परंतु त्या टॅक्सच्या संदर्भामध्ये तो टॅक्सचा वापर व्यवस्थित होतो का नाही हे मागण्याचा अधिकार तुम्हा आम्हा सर्व नागरिकांना आहे. परंतु बऱ्याच वेळेला त्या संदर्भातली माहिती नसती, त्यामुळे आपण त्या माहिती मागवत नसतो. त्यामुळं ग्रामपंचायतीमध्ये जर आपल्याला माहिती मागवायची असेल तर आपल्याला ग्रामपंचायतीच्या संदर्भामध्ये या वर्षामध्ये ग्रामपंचायतींनी कुठली कुठली विकास कामं केली याची माहिती मागवायची असेल तर आपण ग्रामपंचायतीकडे या वर्षामध्ये केलेल्या कामासंदर्भामधले टेंडरची माहिती मागवायची. त्यानंतर त्या ग्रामपंचायतीच्या कॅशबुकची माहिती मागवल्यानंतर आपल्याला त्या कॅशबुकच्या माध्यमातून ग्रामपंचायतीनं आलेला पैसा काय काय कुठं कुठं खर्च केला त्याची माहिती मिळते. त्याचप्रमाणे आपल्याला कुठलंही काम करायचं म्हणलं तर ग्रामपंचायतीमध्ये मासिक ठराव करावा लागतो, वार्षिक ठराव करावा लागतो. त्यामध्ये आपण वार्षिक ठरावाच्या छायांकित प्रती, मासिक ठरावाच्या छायांकित प्रती मागवल्यानंतर आपल्याला समजतं की आपल्या ग्रामपंचायतीने आपण दिलेल्या करोपी पैशातून तो खर्च कुठं कुठं केला आहे आणि तो खर्च केला आहे की नाही, काही ते काम चांगलं झालं आहे की नाही पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी माहिती मिळते. त्यामुळे आपण ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडे आपण माहिती यामध्ये माहिती मागू शकतो की आपल्या ग्रामपंचायत माध्यमातून आपण पाणी पुरवठ्यावरती किती खर्च केला आहे, वीजच्या कामावरती किती खर्च केला आहे किंवा आपण विकास कामावरती किती खर्च केला आहे, शासनाचं कुठले कुठले निधी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आलेत, ते निधी वितरित कसे झालेत, ह्या सर्व गोष्टीची आपण माहिती माहिती अधिकारामध्ये घेऊ शकतो. आणि ती माहिती त्या ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाला देणं बंधनकारक असतं, कारण आपण त्या ग्रामपंचायतीला टॅक्स देत असतो. त्यामुळे आपण सर्वांनी अशा प्रकारे आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये माहिती अधिकारामध्ये अर्ज करून आपल्या ग्रामपंचायत आपल्या गावासाठी काय विकास कामं करते त्याची माहिती घ्यावी आणि त्या ठिकाणी जर कुठला भ्रष्टाचार झाला असेल तर त्या संदर्भामध्ये वरिष्ठ कार्यालयामध्ये तक्रार करावी, अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.